तालुक्यातील एका गावातील विद्यार्थिनी महाविद्यालयीन शिक्षण घेत असून दोन हजार पंचवीसच्या मे जून महिन्यात तिच्यावर शारीरिक अत्याचार करण्यात आला. या अगोदरही सन दोन हजार एकोणवीस साली ती सातवीत असताना मावस काका प्रवीण राहणार ठाणे याने तिच्यासोबत जवळीक साधत विनयभंग करून तिच्यावर वारंवार शारीरिक अत्याचार केला होता. त्या केलेल्या अत्याचारातून तरुणी गर्भवती राहिली. सदरचा प्रकार तिच्या कुटुंबियांना समजताच तिची आई, आजी, बाबा, काका यांनी पाचोऱ्यातील एका डॉक्टरकडे जाऊन तिचा गर्भपात करून घेतला. या प्रकरणी सदर तरुणीने पाचोरा पोलीस स्टेशनला दिलेल्या फर्यादीवरून अत्याचार करणारा मावस काका, आई, काका, आजी, बाबा यांच्या विरोधात पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तो गर्भपात करणारा डॉक्टर नेमका कोण आहे, त्याने या अगोदर किती वेळा गर्भपात केला, त्या डॉक्टरचा पर्दाफाश करून त्याचे वैद्यकीय परवाना कायमस्वरूपी रद्द करून त्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी, अशा चर्चांना पाचोरा शहरासह ग्रामीण भागात उधाण आले आहे. गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कृष्णा घायाळ करीत आहेत.